पहा भाऊ, हे पराठी आमची. मी निलेश चिंतामणी जुनगरे, नांदा गोमुख मौजा. माझं शेत आहे जैतपूर शिवारामध्ये. हे रानडुकरं रोही याचं प्रमाण पहा, हे आमची शेती पहा. इथं 1.75 2 पाकिटाचं नुकसान बघा. हे हे नुकसानाचा वाली कोणी आहे का सरकार याचं? हे सरकार का देऊ शकते आम्हाला? आमच्या लेकरं बारा आम्ही उड्या रात्री टाकून आम्ही आमच्या शेतात येतो, आम्ही रोही डुकराची रखवाली करायला. याचं कोणी आहे वाली? नाही देऊ शकत. वन विभागाला फोन करावा आम्ही, तर वन विभागाले म्हणते का आम्ही इथं आहे तिथं आहे. आमच्या शेतात आले तर आमचा खर्च द्या. कुठून खर्च द्या? सहमत वावराला तर आम्हाला सहमती द्या, स्टॅम्प पेपर लिहून द्या, पैसे द्या, हे करा ते करा. आमचं वाली कोण आहे याच्यामध्ये? कोण आम्हाला देईन हे? हे बघा तुमचं रोही डुकराचं शेत. हे बघा भाऊ इकडे अजून या भाऊ इकडे. हे बघा, बघा भाऊ, हे हे शेत बघा कष्टकराचं. कर्जबाजी शेतकरी का करणे याच्यात? हे नुकसान बघा. हे बघा, पहा, बघा भाऊ, हे बघा भाऊ, हे नुकसान आहे. पहा, हा इकडे बघा का नुकसान करून ठेवलाय.